नमस्कार मंडळी, मी वंदना Vandanakumbhar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी तांदळाची खीर, तेही घरगुती साहित्यात आणि घरगुती तांदूळात. कोणतेही बासमती राईस वगैरे वापरलेला नाही. छान अशी अप्रतिम चव येते. ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आज मी हा एकादशीचा उपवास सोडण्यासाठी ही खीर केली होती. तर मंडळी, खूप मस्त अशी अप्रतिम ही खीर आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या तांदळाच्या खिरीला सुरुवात करूया. तर इथे कढई मस्त अशी गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी अर्धा कप इथे रोजचा आपला नेहमीचा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तो छानपैकी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही. पूर्णपणे तो मंद आचेवर अगदी रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ पूर्णपणे पांढरे झालेत. असे भाजत आले की समजायचं आपले तांदूळ भाजून झालेत. आता हे तांदूळ काढून घ्यायचे आणि तसेच पाण्यात भिजत घालायचे. तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण दुधाला उकळी आणून घेऊया. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलं आहे. त्यामध्ये भरपूर असं ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आपण अगदी दोन मिनटं तुपात भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनटानंतर आपण यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. जी नेहमी आपल्या साखरेचा डबा चमचा असतो त्या चमच्याने इथे दोन चमचे मी साखर घातली आहे. साखर, तूप आणि ड्रायफ्रूट्स चांगलं एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये मी इथे एक लिटर दूध घातलेलं आहे. एक लिटरपेक्षा थोडं जास्तच आहे, पण मी तुम्हाला एक लिटर सांगते, तुम्ही त्यानुसार करू शकता. छान असं दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साखर विरघळेपर्यंत छान ढवळून घ्यायचं आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो एका मिक्सर जारमध्ये घ्यायचा आहे. इथे मी किसलेलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. त्यातील मी एक ते दीड चमचा बाजूला काढून ठेवला आणि बाकीचं सगळं खोबरं ह्या तांदळासोबत बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, अशा पद्धतीचं रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही. छान असं दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये उरलेलं जे किसलेलं खोबरं होतं ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक ते दीड चमचा आहे, जास्त नाही. सोबतच अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घालून झाली की आपण जे तांदळाचे मिश्रण तयार केले होते ते यामध्ये अशा रीतीने घालून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं, नाहीतर तांदळाच्या गुठळ्या होतात उकळत्या दुधामध्ये. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर तांदूळ जाऊन दुधामध्ये खाली कढईमध्ये बसतो आणि वर फक्त दूध दूध राहतं, नाहीतर गुठळ्या होतात.
अशा रीतीने मंद आचेवर खीर शिजू द्यायची आहे, पण अगदी पाच ते सहा मिनिटात पाच ते सहा मिनिटात तिला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून तांदूळाच्या गुठळ्या होणार नाहीत. छानपैकी अर्धी खीर शिजली की त्यामध्ये एक वाटी इथे मी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. पंधरा ते वीस मिनिटात मंडळी तयार आहे आपली तांदूळाची खीर. किती मस्त अशी अप्रतिम आणि झटपट रेसिपी आहे आणि खूप चविष्ट ही रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.